इंडियन सीड काँग्रेस दोन हजार चोवीसच्या बाराव्या आवृत्तीचे पुण्यामध्ये आयोजन करण्यात आलं होतं. एकोणतीस फेब्रुवारी आणि एक मार्च या दिवशी पुण्यामधील कोरेगाव पार्क इथे आयोजित दोन दिवसीय बियाणे कार्यक्रमामध्ये शाश्वत शेतीसाठी बियाणे या थीमवरती आधारित कार्यक्रमात ए के सिंग, सी एस ए कृषी आणि तंत्रज्ञान विद्यापीठ, कानपूर, उत्तर प्रदेशचे कुलगुरू सन्माननीय अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी बियाणे उद्योगामधील दिग्गज मान्यवर, शास्त्रज्ञ, शासकीय अधिकारी, बियाणे व्यावसायिक, विद्यार्थी या ठिकाणी हजर होते. दोन दिवसीय mega event Indian seed Congress दोन हजार चोवीसच्या पहिल्या दिवशी महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. उपमुख्यमंत्र्यांनी I S C दोन हजार चोवीसचं आयोजन केल्याबद्दल एन एस ए आयचे अभिनंदन केलंय. बियाणे उद्योगानं शेतकऱ्यांना चांगल्या दर्जाचं बियाणं उपलब्ध करून देण्यावरती भर दिला पाहिजे, असं त्यांनी नमूद केलं. आपलं सरकार कृषी आणि बियाणं क्षेत्राला पुरेसा पाठिंबा देऊन शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी सर्वतोपरी लक्ष देत आहे, तसेच त्यांची सामाजिक आर्थिक परिस्थिती सुधारण्याकडे लक्ष देत आहे, असं देखील त्यांनी म्हटलंय.
एन एस ए आय आणि Executive Director, Ankur Seeds Private Limited, Nagpur. Indian Seed Congress ही देशातली होणारी ही एकमेव अशी काँग्रेस असते की जिथे आम्ही सगळ्या बियाणे कंपन्या एकत्र येऊन शेतकऱ्यांना आपण काय देऊ शकू चांगलं, कारण आमच्या या काँग्रेसचा मूल उद्देशच शेतकरी असतो. कारण इथे आम्ही जे सगळं बोलू, जे आम्ही करू, ते सगळं शेतकऱ्यांना पुढे जाऊन आम्ही डिलिव्हर करू. तर शेतकऱ्यांच्या काय डिमांड्स आहेत, शेतकऱ्यांना कशा प्रकारचं बियाणं लागतं, त्याच्यावर इथे उहापोह होतो आणि येणाऱ्या काळात आमची दिशा काय असली पाहिजे आर एन डीची.
Convener Indian Seed Congress twenty फोरसाठी माझी अपॉइंटमेंट झालेली आहे. आज वेस्टिनमध्ये आपण दोन दिवसाचं हे कॉन्फरन्स ठेवलेले आहे. ह्यामध्ये आम्ही अ, सर्व सीड कंपन्यांचं साठी अ, म्हणजे रजिस्ट्रेशन करून घेतो आणि इथं दोन दिवस दिवस त्यांच्यासाठी संशोधन, सस्टेनेबिलिटी, येणाऱ्या फ्युचरमध्ये इंडस्ट्री कशी असेल, क्लायमेट कंडिशन ज्या बदलत राहतात त्याच्या अ, अ, त्याला सर्वे करण्यासारखे सर्वे करण्यासाठी सीड्स तयार करणे, म्हणजे संशोधन करणे, नंतर लॉजिस्टिक्सचे प्रॉब्लेम असतात, शेतीमध्ये ऑटोमेशन आणणं, असे विविध विषयाचे आम्ही इथे सेशन ठेवलेले आहेत आणि त्यासाठी आम्ही इंडस्ट्रीचे चांगले चांगले एक्सपर्ट्स बोलवले आहेत. पॅनल डिस्कशन असते दो- दो- दोन दिवस तिथं आणि भरपूर अ, लोकांचे प्रश्न असतात, ते प्रश्न इथं हे करतो. नवीन येणारे कायदे असतात, त्या कायद्याबद्दल माहिती देणं, अ, बऱ्याचदा फॉरेन पॉलिसी चेंज होत असतात, त्याचा आपल्याला काय इम्पॅक्ट येतो, असे विविध प्रश्न आम्ही अ, घेऊन हे दोन दिवसाची कॉन्फरन्स आम्ही इथे घेत आहोत आणि स- इथं भरपूर लोकांनी येऊन त्याला चांगला रिस्पॉन्स दिलेला आहे.
अमोल उदमले सह हर्षल कोठावदे, सी चोवीस तास, पुणे.